नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आपला हा मकाचा प्लॉट आहे आणि कमी रासायनिक खत असेल किंवा रासायनिक औषधं कमी वापरून अशा प्रकारचा आपण प्लॉट डेव्हलप केलेला आहे या ठिकाणी. तर आपण या ठिकाणी वापरलं होतं, एकच स्प्रे झालेला आहे दैविक कॅप्सूलचा. तुम्ही साधारणपणे दोन तीन स्प्रेसुद्धा करू शकता याच्यावरती, मक्यावरती किंवा ऊस असू द्या किंवा तुमचं कापूस असू द्या, सोयाबीन असू द्या किंवा कोणतंही पीक असू द्या. तर आपल्याला फायदा झाला काय, तर पानं रुंद झाली याच्यामुळे आणि ग्रीन डार्क कलर आपल्या मकेला आलेला आहे आणि सर्व पिकामध्ये येतो. आणि बघू शकता साधारण सात फूट उंचापर्यंत मका आहे. आता माझी उंची साधारणपणे साडेपाच फूट आहे आणि हात वर करून सुद्धा पोचत नाही. तर कमीत कमी खत वापरलेलं आहे. आपण काय केलं होतं, पेरणी करताना एकच बॅग दहा सव्वीस सव्वीसची दिलेली आहे या मकेला. भरपूर सारे एकरी ती पण दिलेली आहे एक बॅग. भरपूर सारे शेतकरी काय करतात की खत पेरणी वेळेला पण देतात आणि नंतर कणसं पडण्याच्या अवस्थेत पण देतात आणि त्याच्या अगोदर पण छोटे असताना देतात. म्हणजे साधारण दोन दोन तीन तीन डोस मकेला देतात. तर आपण एकच डोस दिलेला आहे या मकेला दहा सव्वीस सव्वीस, ती पण पेरणी करते वेळेत दिलेला आहे. आणि रासायनिक फवारणीमध्ये आळे नियंत्रणासाठी आपण स्पेशल रासायनिक फवारणी केली होती आणि दैविक कॅप्सूल ही प्लेन आपण ह्याच्यासाठी बायोस्टिम्युलेंट म्हणून काम करणार आहे. म्हणजे त्यामध्ये वाढ असेल, काळोखी असेल, पानाची रुंदी असेल किंवा चांगल्या पद्धतीने ग्रोथ मिळण्यास मदत झालेली आहे. बघू शकता कणसं छोटी छोटी पडलेले आहेत. आता हे तर फक्त कणसं पडत आहेत, भरपूर सारे कणसं पडणार आहेत. बघू शकता अशी छोटी छोटी कणसं आहेत सध्या आणि निसवणीची प्रोसेस चालू आहे. तर ह्या वेळची ही स्टेज आहे मकईची. पान बघू शकता, साधारण माझा हातापेक्षा रुंद पान आहे, बघू शकता. आणि सर्वच मका तशा पद्धतीचे आहे, ग्रीन डार्क आहे. आता दोन दोन कणसं आहेत बघू शकता. एक मोठं कणीस आहे वरती आणि खालून एक निघत आहे. असं बऱ्याच ठिकाणी आहे बघा. तरी आपण एक जरी कणीस पकडलं तरी काय हरकत नाही. आणि पेरणी केलेली आहे पाच फणे च्या साहाय्यानं. तर आपण आता अशा पद्धतीची मका आहे, तर उत्पन्न जबरदस्त मिळणार आहे. तुम्ही देखील दैविक कॅप्सूलचा वापर करू शकता. अशा पद्धतीने बॉटल येते, तुम्हाला फोडूनही दावू शकतो मी.
अशा प्रकारच्या कॅप्सूल येतात. तर पंपाला एक कॅप्सूल टाकून फवारणी करायची असते आणि वीस कॅप्सूल असतात, म्हणजे हे एका बॉटलमध्ये साधारणपणे आपले वीस पंप होतात. आता काय शेतकरी बांधवांना कमी पाणी लागत असेल तर त्यांचं पाच चार एकरापर्यंत सुद्धा रान कव्हर होऊ शकतं. काही शेतकरी बांधव आठ नऊ पंप वापरत असतील तर दोन सव्वा दोन एकरापर्यंत त्या बॉटलपासून होत असतं. तर वीस पंप टोटली औषध बनतं. तर अशा प्रकारचं हे आहे, तुम्ही जरूर याचा वापर करून बघू शकता. जर वापरला असेल तर कशा पद्धतीचे रिझल्ट आहेत ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.